ओके. Voice culture हे सिंगरसाठी, ॲक्टर्ससाठी किती महत्त्वाचं आहे?
Voice culture singer, actor, अभिनेते, निवेदक, बाकी जे जे काही जे जे लोक कम्युनिकेशनशी रिलेटेड आहेत त्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचं आहे.
हं. हं, हं.
कारण सर्वांसाठी आवाजाला सांभाळणं गरजेचं आहे.
बरोबर.
आवाजाची एक क्वालिटी ठेवणं आणि ती क्वालिटी वाढवणं, चांगली करणं हे पण महत्त्वाचं आहे. त्या दृष्टीने ह्या सर्वांसाठी जे जे लोक आवाजाचा वापर करतात त्या सर्वांसाठी voice culture महत्त्वाचं आहे. कारण त्याच्यामध्ये व्हॉइस कल्चरचा अर्थ हा होतो की तुम्हाला फक्त काही शिकायला मिळत नाही, की तुम्हाला हे पण समजतं की आवाजाचं संवर्धन कसं करायचं, आवाजाला टिकवून कसं ठेवायचं.
हं. बरोबर. हं.
जसं मी स्वतः शिक्षक होतो आणि मी गाणं पण गायचो, तर दोन्ही करताना माझा स्वतःचा आवाज खराब व्हायचा.
हं, हं.
मग मी शि टीचिंगमध्ये मला लेक्चर्स पण द्यावे लागायचे चार तास तीन तास, आणि इथे गाणं पण गावं लागायचं.
हं. हं, हं.
पण ते दोन्ही मी सांभाळलं, कारण का voice culture होतं म्हणून.
हं, हं. बरोबर.
त्या व्हॉइस कल्चरमुळे माझं गाणं पण होत राहिलं आणि माझं टीचिंग पण होत राहिलं, मला कुठे त्रास नाही आला.
अच्छा.
ह्याच्यासाठी voice culture सर्वांसाठी शिकणं म्हणजे जे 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 आवाजाचे रिलेटेड प्रोफेशनमध्ये आहेत त्या सर्वांसाठी voice culture best.
Okay. ते तुम्ही कसं सांभाळलं? कारण काय होतं की जे स्टेजवरती परफॉर्म करतात त्यांना त्यांचा आवाज शेवटच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्यासाठी मोठ्याने म्हणावं लागतं किंवा त्यांचे जे डायलॉग्स असतात किंवा कंटिन्यू तीन तीन चार चार तास परफॉर्म करावं लागतं. तर त्यावेळी आवाज खराब होण्याची शक्यता असते, तर तो सांभाळण्यासाठी काय केलं पाहिजे?
करेक्ट. हां, त्यावेळेला एकतर आता माईक्स वगैरे आलेलेच आहेत, त्यामुळे तसं इश्यू नाही.
बरोबर.
आम्ही ॲज अ टीचर आम्हाला माईक नसतो, पण मी स्वतः एक माझी पी ए सिस्टीम विकत घेतली आणि मी त्या पी ए सिस्टीमवरतीच बोलतो, त्यामुळे माझा तो एक मी सेफ्टी माझी करून ठेवली.
अच्छा. ओके. हां.
आणि बाकी आवाजासाठी सांभाळण्यासाठी जसं मी तुम्हाला म्हटलं की कमी बोलावं, हळू बोलावं, जिथे गरज असेल तिथेच आवाज वाढवावा.
हं, हं.
आता ॲक्टर लोकांना वगैरे डायलॉगच्या प्रमाणे त्यांना व्हॉइस मॉड्युलेशन करावं लागतं, पण जेव्हा तुम्ही कामात नाहीत त्यावेळेला आवाजाला रेस्ट द्यावी.
बरोबर. हं, हं.
आवाजाला रेस्ट देणं हे आवाजाचं सर्वात महत्त्वाचं संवर्धन आहे असं आपण म्हणू शकतो.
ओके.
आणि थोडं खाण्यापिण्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. काही काही गोष्टी खाऊन आवाजाला त्रास होतो, किंवा काही लोकांना थंड पाणी चालत नाही, काही लोकांना काही गोष्टी, आता तुम ज्याला कळतं की बाबा मला ह्या गोष्टी नाही चालत त्या गोष्टी त्यांनी खाऊ नये.
हं. बरोबर. हं. बरोबर.
बाकी असं काय नाही. बाकी आणि आवाजासाठी तुम्हाला काहीतरी शिकणं गरजेचं आहे की बाबा voice culture, ओंकार साधना वगैरे ह्या गोष्टी जरा केल्या की सप्लिमेंटरी याचा फायदा होतो, आणि याचा फायदा कधी कुठे होतो ते तुम्हाला कळणार नाही, आणि तो लगेच नाही होत, काही वेळानंतर होतो.
हं. हं, हं. हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
पटकन त्याचा इफेक्ट नाही तुम्हाला कळणार. तुम्हाला एका प्रोसेसमध्ये तुम्ही आल्यानंतर तुम्हाला हळूहळू कळेल की हां आता माझ्या आवाजात फरक पडला आहे, आता माझ्या आवाजात ही ही डेव्हलपमेंट होत चालली आहे.
हं. बरोबर.
तर तुम्हाला आणि लोकांना पण कळतो फरक असं.
हं. बरोबर.